निवडणुकीदरम्यान उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. 2024मध्ये संपन्न झालेल्या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी निवडणुकीदरम्यान उत्कृष्ट कार्य करून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी भुवनेश्वरी एस व रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर यांच्या नेतृत्वात वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त वाशिम येथे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून ते निवडणूक निकालापर्यंत कोणताही अनुचित प्रकार न घडता निवडणुका शांततेत पार पडल्या. या दरम्यान मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी गावागावात विविध पथकांद्वारे जनजागृती करून मतदान का केले पाहिजे याबद्दल उत्कृष्ट कार्य करून मतदानाची टक्केवारी वाढवल्याबद्दल, या उत्कृष्ट कार्याबद्दल जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस व उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या नेतृत्वात वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.